Partywear sari खूप सुंदर आणि अप्रतिम अशी डिझाईन असणारी मीनाकारी वर्कची डिझाईन आहे. खूप अप्रतिम अशी मस्त डिझायनर साडी आहे. मटेरियल क्वालिटी ही सॉफ्ट कपडा त्याचा जाणार. ही साडीला जी दिलेली आहे ही डिझाईन पूर्ण थ्रेडने वर्क केलेली डिझाईन आहे. मस्त अशी पूर्ण ऑल ओव्हर साडीला मस्त अशी सिरोस्कीची डिझाईन सुद्धा दिलेली असणार आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम असा युनिक कलर आहे, बघून घ्यायचा आहे. वेअर केल्यानंतर साडी बघायची आहे. वेअर केल्यानंतर साडी खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते आहे. कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा रेड कलरचा ब्लाऊज जाणार आहे आणि पूर्ण काठाला मीनाकारीची डिझाईन जाणार आहे. जवळ मी तुम्हाला शो करते आहे सखींनो, बघून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि युनिक असं पीस आहे साडीचं. चापून चुपून मस्त अशी साडी बसणार आहे. साडी अजिबात फुलणार नाहीये. काठाला मस्त अशी मीनाकारीची डिझाईन दिलेली आहे. निघणारी वगैरे अजिबात प्रिंट नसणार आहे सखींनो, बघून घ्या. वन बाय वन सगळे कलर बघायचे आहे. यातला कुठला जरी कलर तुम्हाला आवडला तर मला व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची प्राइस खूप अप्रतिम दिलेली आहे. स्टार्ट टू एंड पर्यंत पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. पूर्ण कलर बघून घ्या, त्यानंतरने आपली ऑर्डर कन्फर्म करून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि युनिक कलर आहे. कॉटनमध्ये या साडीचं मटेरियल जाणार आहे. थोडंसं सॉफ्ट मटेरियल आहे. फुलणार वगैरे साडी अजिबात नाही. व्यवस्थित चापून चुपून बसणारी ही साडी आहे. सगळेच कलर खूप अप्रतिम आहे. काठाला मस्त अशी मीनाकारीची डिझाईन दिलेली आहे. रेड कलरमध्ये त्याला ब्लाऊज जाणार आहे. गोल्डन कलरची मस्त डिझाईन आहे. सिरोस्कीची वर्क केलेली डिझाईन आहे. थ्रेडने वर्क केलेली डिझाईन आहे. मस्त असा हा मेहंदी कलर आहे. सगळ्यांना आवडणारा हा मेहंदी कलर युनिक कलर आहे. ऑल ओव्हर साडीला पूर्ण अशी डिझाईन जाते आहे. सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. साडीला ऑल ओव्हर साडीला अशी मस्त डिझाईन आहे. ही निघणारी वगैरे डिझाईन अजिबात नाही. प्रॉपर अशी डिझाईन केलेली आहे साडीला. या साडीचा फरक बघायचा आहे. मटेरियल क्वालिटी सेम असणार आहे, फक्त बॉर्डरमध्ये जी डिझाईन गेलेली आहे ती डिझाईन डिफरन्समध्ये गेलेली आहे. मीनाकारीची डिझाईन आहे, फ्लावर्समध्ये वेलची अशी डिझाईन आहे. मटेरियल क्वालिटी सेम आहे. मधली जी डिझाईन आहे त्यामध्ये उन्नीस वीसचा डिझाईनचा फरक दिलेला आहे. मटेरियल क्वालिटी मात्र सेम असणार आहे. कॉटनमध्ये साडी जाणार आहे. चापून चुपून मस्त अशी डिझायनर साडी आहे. ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी व्हॉट्सॲप करायचं आहे. वेअर केल्यानंतर साडी अशी बघ दिसते, बघून घ्या. डिझाईन बघायचं आहे. वेअर केल्यानंतर साडीचं स्ट्रक्चर खूप सुंदर आणि अप्रतिम दिसतं. युनिक साडी आहे, पार्टीवेअर साडी आहे. लग्न वगैरेच्या फंक्शनसाठी, लग्नासाठी तुम्ही इझिली वेअर करू शकणार एवढी अप्रतिम अशी साडी आहे.
पुढचा कलर बघून घ्या, मस्त असा हा येलो कलर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये मस्त त्याला ऑरेंज कलरची मस्त अशी वेल जाते आहे. आहे की नाही अप्रतिम युनिक कलर आहे, खूप सुंदर आणि युनिक कलर आहे. मस्त अशी डिझायनर साडी आहे. पूर्ण साडीला अशी डिझाईन जाणार आहे. स्टार्ट टू एंड पर्यंत पूर्ण साडीला ही डिझाईन जाणार आहे. निघणारी वगैरे अजिबात डिझाईन नाही सखींनो. सगळेच कलर खूप अप्रतिम आहे. ज्यांना जो कलर आवडतो तो कलर बुक करायचा आहे. साडी वेअर केल्यानंतर साडीचा लुक बघायचा आहे. खूप मस्त साडीचा लुक येतो. कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईनमध्ये त्याला ब्लाऊज जाणार आहे. बॉर्डर पण खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते आहे. साडीचं पोस्टर बघायचं आहे. पोस्टरमधनं तुम्हाला साडी लक्षात येणार आहे. अगदी चापून चुपून प्लेटिंग झालेली आहे. कुठंही साडी अजिबात फुलत नाही. पार्टी वेअर साडी आहे, लाईट वेट साडी आहे, इझी टू वेअर साडी असणार आहे. साडी अजिबात फुलणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. अकराशे पन्नास रुपयाची रेंज जाणार आहे. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी आहे. सगळेच कलर खूप युनिक आहेत. ज्यांना कलेक्शन आवडलं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे. ज्यांना फोटो पर्सनली हवे असेल तर त्यांना व्हॉट्सॲप केले जातील. अकराशे पन्नासच्या रेंजमध्ये ही साडी जाणार आहे. खूप सुंदर मस्त मस्त असे कलर आपल्याकडे मिळून जाणार आहे. रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात, त्यासाठी ज्या ताई मला फर्स्ट टाईम नवीनच बघत असतील तर त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्या ताईंना सुद्धा घर बसल्या एवढं सुंदर साडीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. त्यासाठी सगळ्या ताईंनी सपोर्ट करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करून घ्यायची आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
Character. So then, why?